तुम्हाला ठाऊक आहे का, पृथ्वीचा पृष्ठभाग 71% पाण्याने व्यापलाय. मात्र त्यातील 97.5% पाणी हे समुद्रातील खारट पाणी आहे. म्हणजे केवळ 2.5% पाणीच पिण्यायोग्य आहे. त्यामुळेच पाण्याचा एक एक थेंब वाचवणं ही काळाची गरज आहे. त्यासाठीचा उपाय म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे पावसाचं पाणी जमिनीत मुरवणं. या प्रकल्पात 3 प्रकारचे वॉटर फिल्टर लावले जातात. त्यातील पहिला म्हणजे व्हर्टिकल वॉटर फिल्टर. हा फिल्टर व्हर्टिकल पद्धतीचा असल्याने आपल्याकडे कमी जागा असेल तरी अडचण येत नाही. अगदी एखाद्या भिंतीवर किंवा कॉलमवरही हा फिल्टर बसवता येतो. साधारणपणे 1000 स्क्वेअर फीटपर्यंत टेरेस एरिया असेल तर आपल्याला 110 mmचा इनलेट पाईप आवश्यक असतो. मात्र त्यापेक्षा अधिक एरिया असेल तर 200 mmचा इनलेट पाईप वापरला जातो.
टेरेसवरून आलेली लाईन आहे, आपण आपल्या फिल्टरला कनेक्ट केलेली आहे इथं आणि हा आपला सँड फिल्टर आहे व्हर्टिकल. टेरेसवरून जे काय पाणी येणार आहे ते आपलं ह्या स्पेसला थांबणार आहे. कचरा वगैरे सगळं आपला ह्या स्पेसलाच थांबणार आहे. पाणी फक्त आपलं इथं मेश आहे, मध्ये सँड आहे, ह्या सँडमधून पाणी फिल्टर होऊन पुढे बोरवेलकडे जाणार आहे.
त्यामुळे हळूहळू हे पाणी जमिनीत झिरपतं आणि आपोआप पाण्याची पातळी वाढते. फिल्टर क्लिनिंगसाठी रिव्हर्स वॉटर सिस्टीम ही सोपी पद्धत वापरली जाते.
कचरा साठल्यानंतर फिल्टर आपला चेकअप होणार आहे. ते काढण्यासाठी आपण हा वाल लावलेला आहे. हा वाल चालू केला की पूर्ण कचरा आपला ड्रेन होऊन जाणार आहे. इथं कचरा पूर्ण खाली पडल्यानंतर फिल्टर आपण ही कॅप वरतून पाणी सोडणार आहे. उलटं ह्याला बॅकवॉश केला जातो. पोटॅशियम परमॅंगनेट टाकून आपण त्याला क्लिनिंग करतो. पूर्ण क्लिनिंग झाल्यानंतर हा वाल बंद करतो. पुन्हा आहे तशी आपली सिस्टम ऑपरेट.
आता प्रश्न येतो की हा प्रकल्प उभारणार कोण? तर रेन वॉटर हार्वेस्टिंग क्षेत्रात गेल्या 25 वर्षांपासून कार्यरत असलेली अग्रगण्य कंपनी म्हणजेच rainbow eco infra solutions private limited. अगदी डिझाईनपासून ते प्रकल्प उभा करण्यापर्यंत सगळी जबाबदारी ही कंपनी सांभाळते. शिवाय आपल्याला मेंटेनन्सची सर्व्हिसही उपलब्ध करून देते. यासोबतच कंपनीचे प्रॉडक्ट्स हे ISO 9001:2015 प्रमाणित आहेत. या संदर्भात संपूर्ण माहिती www.rainbowecoinfrasolutions.com या वेबसाईटवर उपलब्ध आहे. शिवाय स्क्रीनवर दिसत असलेल्या क्रमांकांवरही आपण संपर्क करू शकता. पर्यावरण संवर्धनाचं विश्वसनीय नाव म्हणजे rainbow eco infra solutions private limited.